हां, ओम काळेश्वरी. आज आपल्या ओम काळेश्वरी दरबारामध्ये ही ताई आपलं यूट्यूब पाहून आणि इंस्टाचं पेज पाहून ती जट काढण्यासाठी आले. तुझं नाव सांग.
माझं नाव दामिनी खांडाळे.
जोरात सांग.
दामिनी खांडाळे.
तर तिला जट आले, तिला काळूबाईचं यल्लामाचं वारं येते आणि तिची जट काढण्यासाठी तिला बोलवले. तर तिची माझी काय ओळख नाही, फक्त तिने फोन केलाय की पप्पा मला जट आले, तर तिला फोनवरतीच सांगितले तू ये, आपण तुझी जट काढू. सांग.
हा, मी माझी ओळख म्हणजे असं यूट्यूबवर मी व्हिडिओ पाहिले उमेश पप्पांचे आणि मग आले बघून. उमेश पप्पांनी एक रुपयासुद्धा घेतलेला नाही माझ्याकडे.
तिला काय खर्च वगैरे सांगितला नाही की ये बाळा तुझे काय जट आलेली आहे मी काढून देतो. तर असंच कोणत्या महिलेला पुरुषांना जट आलेले असन तुम्ही आपल्या दरबारामध्ये या, तुमची विनामूल्य एक रुपयाही न घेता मी जट काढून देईल. तर फक्त येताना एक पीस आणायचा आहे आणि एक नवीन कात्री आणायची आहे आणि त्या ठिकाणी यायचे, फक्त मला फोन करून या, मी तुमची जट विनामूल्य एक रुपयाही न घेता जट काढून देईल. तर आता आपण जट काढायला सुरुवात करणार आहे. तिला भरपूर मोठी अशी जट आहे आणि तिचं वय पण एवढं काही नाही आहे, कमी वय आहे आणि तिला ही जट आले. आणि बऱ्याच ठिकाणी पाहिल्यावरती की ही जट लगेच काढता येत नाही, काहीतरी जट काढले की अडचणी येईल असं बरेच जण सांगतात. तर असं काही नाही आहे, तुम्ही या ठिकाणी या, मी तुमची जट विनामूल्य मोबदल्यामध्ये काढून देईल. मला काही मोबदला नको आहे, तर तुमची मी जट या ठिकाणी काढून देईल. जा ना पप्पा. वा पण झाल्यात का अजून?
हो.
हां
ते वल्ल.
हां.
वल्ल आहे ना.
हां, लईच पॅक जड, इतकी पॅक जड झाले की त्याच्यामध्ये धुतल्यावरती पाणी मुरून राहते आणि ते पाणी मुरून राहिल्यामुळं त्याच्यामध्ये व पण झालेले आहे. असू द्या, माझ्या लेकीसारखी आहे तरी पण मी ते काढून देतोय, काही होत नाही. आता खूप जाड आहे आणि बारीक बारीक त्याच्यामध्ये लिखा पण झाल्यात आणि वात खूप वाईट. मग काय, चला आता तर आपण आता ही मला सगळा टक्कल करावा लागणार आहे, तर तुझ्या वा पण कमी होतील आणि नवीन उगवणारे केस पण तुला छान उगवतील. हा, चल रे. ए भैया, कर ना चालू. किती वय आहे ग तुला, लय वय आहे त्याच्यामध्ये. हा, लय वय आहेत, लय बारीक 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 किती लिखा झाल्यात, वा झाल्यात. हा.
पाणी निघतच नाही ना केस.
तू काय असं लावलं नाही का वा जाण्यासाठी?
लावलं होतं. आज जातच नाही.
हा, पहा, जवळ घ्या. इतका तिच्या ह्याच्यामध्ये वाफ आहेत बघा. आता मी तिला हात लावला तर माझ्या हातावरती तरतर तरतर करतायत. इतका वा आणि बारीक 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 इतक्या लिखा आहेत की तिच्या प्रत्येक केसाला कमीत कमी 10-15 तरी आहेत प्रत्येक केसाला. इतक्या वा आणि लेखा तिच्या डोक्यामध्ये आहेत. आज या मुलीने किती त्रास सहन केला असेल, त्या वामुळं तिला डोक्याला खास पण सुटत असेल ना, खास सुटते ना. तर बघा किती त्रास सहन केलाय. आणि तिने बऱ्याच ठिकाणी गेली, पाहिलं, विचारलं तिने की बाबा मला या जट काढायचं, चालू कर ना, जट काढायच्या. तिने बऱ्याच ठिकाणी विचारलं तर तिला हे काढायला खर्च पण खूप सारा सांगितलाय आणि परत खर्च होईल असं पण सांगितलंय.
डोकं मागे आता.
आणि हे काढल्यावरती तुमच्या जीवनामध्ये काहीतरी अडचणी उभ्या राहतील हे सांगितले. आणि असं की जीवनामध्ये हे केल्यावरती काहीतरी अडचणी होणार आहेत, त्यामुळं माणसाला म्हणजे असं वाटतं की बाबा आपण हे केल्यावरती मला अडचण निर्माण होतील, त्यामुळं माणूस हे जट काढायला की मला त्रास झाला तरी होऊ दे पण माझ्या घरातल्यांना त्रास व्हायला नको, अशा उद्दिष्टाने माणूस मग ती जट काढत नाही. पहा तिला एवढा त्रास होत असन की इतक्या तिला वा त्याच्यामध्ये हातामध्ये हात लावला तर माझ्या हातावरती त्या लेखा चढल्यात, तर एवढ्या तिला वा लेखा तिच्या डोक्यामध्ये आहे. मग तिने किती त्रास सहन केलाय तरी पण तिला प्रत्येकजण की नाही तू हे काढले की असं होईल तसं होईल बोलत्यात. आज मी तिची जट काढले आणि काय भिवू नको, इथं आमचं स्वतःचं घर आहे, बिल्डिंग एवढी मोठी, काय तुला वाटलं इथं येऊन कधी तू या दरबारामध्ये येऊन विचारू शकते की पप्पा तुम्ही हे केलंय. मग मुश्किल का?
नाही नाही.
चला बघा या ताईला एवढी जट आले, तिची जट आता आपण इथं काढतोय. इतका तिला या जटीमुळे त्रास होता. आणि बरेच जण बघा खाली पीस हातात, पीस हात हातातला खाली हे भैया इसमें रख.
तो पीस आता ना खाली. धीरे धीरे निकाल.
आज ज्यांना कुणाला यायचं असेल त्यांनी आपला कार्यक्रम आहे त्या ठिकाणी या. आपला आज कार्यक्रम आहे मांजरीमध्ये.
आधी थोडं.
ते बघ ना त्या अँगलने धरले का त्यांनी. चला तर पहा नका आता ही जट आपण काढणार आहे आणि आपल्या आपणच आपली ती जटची विल्हेवाट पण लावणार आहे. विल्हेवाट त्यांना लावायला नाही लावणार, आपण आपलीच विल्हेवाट लावणार आहे. तर असंच कुणाला जर काय असं जट आलेले असेल तर आपल्या दरबारामध्ये आपण एक रुपयाही न घेता विनामूल्य ही जट काढून देत आहे. तरी ज्यांना कुणाला असा काही घे ना समोर तिथं दाखव दोन केसात.
काय प्रॉब्लेम असेल त्यांनी या दादर आणि विनामूल्य या ठिकाणी येऊन ही जट काढून घ्या. पहा, हा त्रास सगळे त्रासमुक्त झाले पाहिजे, हेच आपलं ह्या आयडीचं खास आपलं वैशिष्ट्य आहे की आपल्याला सगळे त्रासमुक्त करायचे आहेत. कारण की एवढा काय त्रास हा सहनशक्तीच्या पलीकडला त्रास आहे. हा त्रास सगळ्यांचा कमी व्हावा म्हणून आपण ही उपक्रम करतोय. आज कितीतरी मुलींच्या आपण या ठिकाणी आपल्या दरबारामध्ये जटा काढलेल्या आहेत. भरपूर मुलींच्या आपण जट ह्या ठिकाणी काढले आहेत. आज ही जवळजवळ 300-350 मुलींच्या आपण जटा काढल्या आहेत. 15-20 मुलांच्या पण जटा काढलेल्या आहेत. तर ही जट कुणी ह्याला जट म्हणतंय, कुणी बट म्हणतं, बट आली जट आली. तर ही कशामुळे येते? तर बऱ्याच वेळा थोडीशी जट आलेली असते, कुठंतरी विचारलं गेलं की लोक चुकीचं सांगतात, आता ह्याच्यामध्ये तू ह्याला धुवू नको, हे असंच ठेव. ते तसं ठेवण्यामुळं पण ती वाढते. बरेच जण उमराच्या झाडाचा चिक लाव, वडाच्या झाडाचा चीक लाव केसांना, मग ते देवीचं आहे असं म्हणून काय तर चुकीची माहिती सांगतात, त्याच्यामुळं पण ती जट वाढते. कुणाला आमले पित्त असतं, त्या पित्तामुळं पण जट येते. काहींची जट केस न कामाच्या गडबडीमध्ये महिलांचं केस धुणं होत नाही, त्यामुळं पण काहींना जट येते आणि काहींना आमले पित्तामुळं पण जट येते. तर ह्या अशा ह्या जट येण्याची कारणं आहे. तर ही जट ज्यांना आले त्यांनी आपल्या दरबारात या, तुमची जट इथं विनामूल्य काढल्या जाईल. फक्त तुम्हाला माझा जर नंबर नसेल तर आपल्या ओमकाळेश्वर दरबारात वारजे माळवाडी यशोदीप चौक त्रिमूर्ती सोसायटी एकदा दरबारात या. या ठिकाणी येऊन माझा नंबर घेऊन जा. नंतर फोनवरती माझं कॉन्टॅक्ट करून तुम्ही जट काढायला येऊ शकता आणि ती जट या ठिकाणी विनामूल्य काढून विनामूल्य तिचा विल्हेवाट पण लावली जाणार आहे. तर या तुम्ही आणि तुमची जट या ठिकाणी काढली जाईल. ओम काळेश्वरी. तिथं रूम आहे, त्या रूममध्ये आंघोळ करा वरती. हां, कपडे आणलेत का त्याचे?
नाही, कपडे नाही.
अरे देवा, ते किती वळवळ होईल घरी जास्त राहिला पुढे. मग हाय जवळ, जाऊ द्या मग, काय नाही. हां, दुखते का बाळा ते कापतानी?
नाही.
दुखू दे गडीभर दुखलं तर. तो टोपच तयार झालाय ना. किती दिवस झाले ते होऊन?
8 महिने झाले.
8 महिने?
हां.
एवढं मोठा टोप तयार झालाय, 8 महिने झाले.
नाही, ते सगळे तेच म्हणत होते देवाचं हे काढलं तर त्रास होईल असं.
सगळे काय म्हणायचे?
त्रास होईल वगैरे नाही का असं काढलं की.
काढू नका, काढलं तर त्रास होईल.
जाऊ द्या, तर ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आणि ज्याच्या त्याच्या गुरुने जे काही जे हे दिलेले आहे ज्यांना त्याचा भाग असतो, विद्या दिली त्या विद्याचा भाग असतो. आमच्या गुरूंची विद्या साधी सरळ आणि सोपी आहे. मोबाईल सरळ धरणे. आमच्या गुरूंची विद्या साधी सरळ आणि सोपी आहे. आमच्या गुरूंनी हे जे काही आम्हाला शिकवले की बाबा सर्वांचं चांगलं कर, आपल्या स्वार्थासाठी समोरच्या व्यक्तीचा तू फायदा करून घेऊ नकोस. आपल्याला 2 रुपये कमी मिळले तरी चालन, नाही मिळले तरी चालन, पण जे काय आहे ते खरं आणि सत्य सांग. त्याच्यामुळं मी तिला जे काही माझ्या गुरूंनी शिकवले त्या ज्ञानामध्ये जसं आहे त्या पद्धतीने मी तिला सत्य सांगितलं आणि त्या सत्याचं पहा, त्या सत्यमुळं आज तिची जट ह्या दरबारामध्ये काढली जाते. आता मी जर असं सांगितलं असतं तुम्हाला की नाही नाही तुम्हाला त्रासच होणार आहे, काढली असते का जट तुम्ही? नसती ना काढली. हा,
नाही, बघितलं होतं मुलाने एक ठिकाणी म्हणून सांगितलं.
मुलांनी पाहिलं होतं.
आणि ते हे बी करायला गेलते, पार्लरमध्ये बी गेलते काढायला. त्या बाईने मी म्हणले नको आमच्यापाशी नको काढू.
पार्लरवाल्या बाया कशा काढत्यान बरं? हा, काय नाही. हे बघ आता तुझी जट काढली, तुला कोण जटवाली बाय दिसली ना तिला इथं घेऊन ये, मी तिच्या जटा काढ. हा, किती पण आणू दे इथं, मी सगळ्यांच्या जट काढून टाकतो, रिकाम्या करतो. जटविरहित, जटविरहित महाराष्ट्र करून टाकू आपण. 5,000 10,000 काय दिले का मला जट काढायला? हा,
नाही.
2,000 4,000 काय दिले का? बोला तुम्ही, त्याचा आवाज बारीक आहे.
असं काही नाही दिलं, काही नाही.
हा, काही
कुशीनं आपलं देवापाशी केलं.
आतमध्ये लाव म्हणा गाडी नीट. पार आतमध्ये लावले काय तर तोंडाला लावले? बाळा आतमध्ये लावले का गाडी व्यवस्थित? पार आतमध्ये लाव. तिथे रिक्षा येते त्यांची ना. तुझी कुठे लावली? आतमध्ये लावली ना कडाला? तो त्याने तोंडालाच लावले गाडी.
किती? ओम काळेश्वरी. पहा, तर आता आपली पूर्ण जट आता होत आलेली आहे काढायची. आधा हो गया. ते एकत्र कर, ते मोठं. हो हो. जगदंबा रेणुका आदिमायाशक्ती संभाळ कर, सुखाकर जगदंबे सुखाकर, आदिमायाशक्ती संभाळ कर, सुखाकर. जगदंबा रेणुका सुखाकर संभाळ. काय? हो, पण आपण नाही प्रयत्न करायचा, आपण कसं हे घेतले.
नाही नाही.
हां, अगं सांगतोय म्हणजे बाळा.
नंतर करायचं होतं ना.
काय? हां.